खूप खूप छान मजा आली, पण आबोलीला बघायला खूप छान वाटत होतं. अजून इतकी घाबरत होती की काय बोलू नका.
एवढी घाबरली नव्हती मी, थोडीशी घाबरली. त्याला पॅराग्लायडिंग म्हणतात. करायचं का?
हो करायचंय.
प्रयत्न केलेला आहे मॅच करण्याचा. सो हा आहे ना ब्लॅक अँड व्हाईट घातलेला आहे. आता असता हसू नको.
हा बघा इकडे.
तोंडावर झालाय डायरेक्ट समोर.
सनकिस. मी उंटावर होती तिथे, असं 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 करायचं हा करायचं. ओ बाप्पा किती जवळून गेला तो.
काही नाही करत ग.
गोष्टी असं ना की करायचं आहे करायचं तर पण ठीक आहे. जेव्हा ते आता आत्तावर आलेले ना तेव्हा थोडी भीती वाटते, कारण ते एकदम दोरी वगैरे काहीच नाहीये. दादा धरा तुम्ही आता, झालं झालं.
नाही काय करत इथे.
Good girl.
Hi guys, I am Rachita Kulkarni. हा आहे प्रतीक डोळे. सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे फिरायला. मस्त आता दोन तीन दिवस मस्त फिरायला जातो आहोत. आता आम्ही चाललो आहोत महाबळेश्वरला. आता टाइम झालाय नऊ. किती वाजेपर्यंत पोहोचू?
बारा पर्यंत.
तीन तीन तास आहे. आता आम्ही सध्या पेट्रोल आणि सीएनजी भरायसाठी आता थांबलेलो आहे. इतकी मोठी रांग आहे आमच्याकडे, माहिती का? असं रांगेत उभं राहिलं ना पाच मिनिटात नंबर लागेल.
सीएनजी ला पण डिझेलला लागतो, सीएनजी ला नाही लागत.
म्हणजे नंबर लगेच लागतो आमच्याकडे. काय
सीएनजी ला वेळच लागतो, पेट्रोल लगेच भरलं जातं.
पण आमच्याकडे लवकर नंबर लागतो. इथे फारच रांग आहे, जिथे पहा तिथे गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी.
मेट्रो शहरमध्ये गर्दीच असते.
हम्म चला फायनली सीएनजी भरून झाले, आले राजे. उघड.
या
चला पाच मिनिटातच आहे बोगदा.
स्टार्टिंगला दिसतो किती लांब आहे ते.
चला आम्हीचा पहिला स्टॉप झालेला आहे. आम्ही आलेलो आहे आता मिसळ खायला, जोगेश्वरी मिसळचं इथे. बघूया आता मिसळ कशी आहे, कारण मी तर हा मिसळचा जास्त फॅन आहे. इथे येऊन जरा मिसळ खायला लागले मी, चांगली लागते, आवडते मला.
हळूहळू सगळंच आवडेल तुला पुण्यातलं.
यस, ट्राय करूयात आता ही जोगेश्वरीची मिसळ. आला का अजून?
येस.
चल,
कशी वाटते मग?
दिसायला तरी चांगली दिसते, आता टेस्ट करून कळेल,
मला तर आवडते बाबा.
बघूयात.
आफरी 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 तेरा एक फूल की तरह शादाब है, तेरा उसका है या कोई मोहताज है.
सो गाईज, हे जे करताय ना वरती येलो त्याला पॅराग्लायडिंग म्हणतात.
<laughs>
करायचं का?
हो करायचंय, करू आपण.
अरे परत एक पण ते ना, मला असं वाटतं दोरी बांधलेली यार त्यांनी वरती, असं वाटतंय.
<laughs> अरे खाली दोरी काय, दोरी वगैरे काही नसते पॅराग्लायडिंगला.
<laughs>
दिसतंय का तुला काय दोरी?
नाही नाही, दोरी नाहीये, दोरी नाहीये.
हा मग त्यांच्या हातात आहे सगळं तो. त्यांच्या आपला त्यांच्या आपला माणूस बसतो त्याच्या बरोबर.
हो ना,
हा त्यांचा माणूस असतो त्याच्या बरोबर.
मस्त वाटतंय पण.
सो गाईज, ये ना वरती ना पॅराग्लायडिंगचं दिसलं आम्हाला. मला आयुष्यात करायचं होतं, प्रदीपला करायचं आहे का?
<laughs> हो, मला करायचंय, <laughs> तुझ्या बरोबर करायचंय.
पण जेव्हा ते गोष्टी असतात ना की करायचं आहे करायचं तर पण ठीक असं, जेव्हा ते आता आत्तावर आलेले ना तेव्हा थोडी भीती वाटते, कारण ते एकदम दोरी वगैरे काहीच नाहीये, डायरेक्ट हवेत उडताय तुम्ही.
हा, एकदम फ्री, गेलं की गेलंच, घरी कधी येईल माहिती नाही.
घरच्यांना नाही असं नाही बोलायचं, काही पण बोलतो. नाही नाही घर जायचंय.
जंगलात बिंगलात पडलं तर.
चब्बस ना तुझा, नीट बोल ना, घाबरवतोय उगाच फालतू अजून मला.
आई ग.
नाही नाही नाही, बरोबर उतरू खाली. पहिले हा करून पहिले ट्राय.
ठीक आहे.
Two hours later.
So guys, आम्ही तयार झालेलो आहोत आता जायला फिरायला. आज आमचे दोन तीन पॉईंट आम्हाला कव्हर करायचे. ॲक्च्युली आम्हाला निघायचं होतं दीड वाजेला, आता टाइम झालेला आहे पावणे तीन आणि याच्यामुळे लेट झालेलं आहे.
मॅडमला आवरायला ह्याच्यामुळे हिच्यामुळे लेट झाले, पाऊण तास लेट केलं हिने.
चटप एवढं पाऊण तास काही झालेलं नाही. मी फक्त पंधरा मिनटं घेतले, याने अर्धा तास घेतले.
काही संबंध नाही, माझं दोन मिनिटात झालं होतं, तिची पाऊण तास घेतलाय.
हा तर
दीडला निघायचं होतं, आता पावणे तीन झाले.
सो आम्ही ना प्रयत्न केलेला आहे मॅच करण्याचा. सो हा आहे ना ब्लॅक अँड व्हाईट घातलेला आहे. आता असता हसू नकोस, हसू. मॅक्सिमम व्हाईट दिसतोय पण थोडा ब्लॅक आहे. मी मॅक्सिमम ब्लॅक आहे पण थोडीशी व्हाईट पण आहे. ओके चला, आज आम्हाला जायचं आहे मस्त वेण्णा लेकला. अजून वायकर्स पॉईंट, अजून काय सांगितलं प्रतीक?
बायकर्स हे काय म्हणतात त्याला, गो कार्टिंग, go kart.
हा गो कार्टिंग करायचं आहे, तर आम्ही आज गो कार्टिंग करणार आहे आणि आज जमलं तर बोटिंग वगैरे पण करणार आहे ते Venna लेकला.
Yes yes, चलो.
So let's go. या रस्त्यावरून आपण चुकून गेलो, मॅपने चुकवलं आम्हाला. आम्हाला जायचं होतं विल्सन पॉईंटला या ठिकाणी, तर तिथे मागे त्यांनी व्यवस्थित बाण दाखवला होता की या ठिकाणी विल्सन पॉईंट आहे असं, पण मॅपने आम्हाला दुसऱ्या रोडने नेलं. पण असा रोड होता बिचारा की तो आम्ही हा म्हणूनच म्हटलं आम्ही हिंमतच केली नाही, म्हटलं नको इकडे.
बिचारा नाही, डेंजरस रोड होता सांगशील.
पण ॲक्च्युली तिकडनं पण रस्ता असेल, पण हा जरा सेफ दिसतोय रस्ता, तर इकडनंच जाऊया, इकडनं राईटने.
हम्म. हा,
मॅप पण चुकवून देतो आपल्याला.
माझ्याकडे तुझा पुढं माईक लावतेस का?
नाही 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 माईकची गरज नाही आला सर, मला पहिले एकदा दाखवू दे.
हा,
सो गाईज, आम्ही ना पोहोचलोय आणि याला म्हणतात विल्सन पॉईंट. आम्हाला शोधत शोधत म्हणजे इथून हे आलो आम्ही. ॲक्च्युली कठीण होता रस्ता, पण बरोबर आलो. चला, मला काय माहिती, सांगा बरं खरंच काय म्हणत असतील याला विल्सन पॉईंट?
कमेंट करून सांगा म्हणून.
जर तुम्हाला माहिती असेल याला विल्सन पॉईंट काय म्हणतात तर कमेंट करून सांगा.
हम्म.
यालाच म्हणतात विल्सन पॉईंट की वरून बघा तुम्हाला व्ह्यू कसा दिसतोय. प्रत्येकाचं वरून टेकडीवर जाऊनच व्ह्यू पाहायचा असतो ना प्रत्येकाला, मग वेगवेगळे पॉईंट दिले असतात.
अच्छा, हा सनसेट पण वरूनच दिसतो ना.
विल्सन पॉईंटला आलोय आता आम्ही. पण पहिल्यांदा असं वाटलं होतं की न यावं, कारण रस्ता इतका डेंजर होता आणि मॅपनी दोन वेळा चुकवलं. पण इथं चांगले बोर्ड वगैरे आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला विल्सन पॉईंटला यायला. सो पहिला पॉईंट फार
चांगलं आहे पण, म्हणजे मागचं बॅकग्राऊंड वगैरे चांगलं आहे बघायला.
खूप छान आहे, पण आल्यावर खूप छान वाटतं आता.
तर मा
एकदम सन असा तोंडावर झालाय डायरेक्ट समोर.
सनकिस.
<laughs>
बरं बाहेर बरं अं,
Don't change the track.
मला आठवलं विल्सन पॉईंट कावर म्हणतात.
का?
मी एकदा हिस्ट्री पाहिली होती की महाबळेश्वर जे आहे ना, इथे चालू ठेवतं मी बरोबर सांगते.
हम्म, हम्म,
महाबळेश्वर हे जे ठिकाण आहे ना, इथे ब्रिटिशांचं राज्य होतं.
हम्म.
त्याच्यामुळे इथे जे जे पॉईंट्स आहेत मॅक्सिमम इंग्लिश नाव आहे.
इंग्लिशच नाव आहेत हो.
जसं एलिफंट पॉईंट, नंतर ते लँड कोणतं होतं, हा सग मग तेच होतं.
एलिफंट पॉइंट आहे, केट्स पॉइंट आहे, इको पॉइंट आहे.
इथे ब्रिटिशांचं राज्य होतं, त्याच्यामुळे मॅक्सिमम पॉईंटची नावं सगळे इंग्लिश आहे. फक्त ह्या पॉईंटला विल्सन काय तेवढं नाही माहिती.
ते तुम्ही विकिपीडियामध्ये बघा जाऊन. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा की विल्सन पॉइंट का म्हणतात महाबळेश्वरच्या पॉइंटला.
पण हे बरोबर आहे, पण हे बरोबर आहे I think. हो
He all she is always right, but तरी पण तुम्ही एकदा सांगा.
चलायचं, चलो आता सेकंड ठिकाणी जाऊयात. दुसरीकडे कुठे जायचं आता?
आता नेक्स्ट आहे वेन्ना लेक.
हा, तिथे आम्हाला बोटिंग करायची आहे. बोटिंग करणार आहे. तिथे हॉर्स पण आहे, पण आम्हाला तिथे हॉर्स करायचे नाही आहे. आपल्याला हॉर्स रायडिंग वगैरे. ते दुसरा कोणता पॉईंट सांगितलाय तो, ते table land, हा टेबल लँड लेक तिथे आहे ना, तिथे आम्हाला हॉर्स रायडिंग वगैरे करायची आहे.
Table land लेक.
आणि अजून काय असेल ते करायचं
<laughs> त्याच्या आधी बायकर्सला जायचं आपल्याला.
तिथे. जे स्पोर्ट्स दिस बायकर्स गो कार्टिंग.
गो कार्टिंग करायची पहिले आम्हाला.
चलो मैं बैठ भी गई. बरं आम्ही इतके आज ह्यावेळेस प्रत्येक फुल प्रिपेअर होता. मी म्हणायची की आणू नको, आणू नको, आणू नको, पण आम्ही स्टँड आणला होता. त्याने माझ्या हातात जे आहे ना आता ते काय म्हणतात ते tripod stand, tripod stand छोटा आहे जे सेल्फी कॅमेऱ्यासाठी कामात येतं.
Tripod stand.
आणि मोठं स्टँड आहे बघा, तुम्हाला इथे मागे दिसेल तसं नाही बघा. हे पण घ्यायचंय. आम्ही मस्त रील्स पण मस्त शूट केले, सगळ्याचा उपयोग झाला. मी आई म्हणजे तुम्ही विचार करा, माझं आमचं लग्न व्हायच्या आधीपासूनच त्याने प्रिपरेशन चालू करून दिली होती. त्याने मोठं स्टँड पण घेतलं होतं, छोटं स्टँड पण घेतलं होतं, माईक पण घेतला होता. अजून काय घेतलं होतं रे?
एवढंच.
हा माईक पण. पण म्हणजे सगळी तयारी होती की आता तू फक्त आली की आपण स्टार्ट करूयात बघ ह्या दृष्टीने.
हम्म.
आम्ही आलोय वेन्ना लेकला आणि इथे नाही बघा बोटिंगचं आहे. बदक आहे बदक. पहिले मध्ये जाऊन बघावं लागेल. का रे प्रतीक, आज तर उलट तसं म्हणजे विकेंड पण नाही तरी बऱ्यापैकी गर्दी आहे ना.
हो, आणि डिसेंबर महिना आहे ना, म्हणून मे बी गर्दी.
हम्म.
काय
हम्म?
इथे घोडे पण आहेत. सो काय आम्ही ना बोटमध्ये बसणार होतो, पण बोटिंगचं कसं सीन आहे ना सध्या तिथे, एक तर पॅड म्हणजे तुम्ही चालवा किंवा तुम्ही डायरेक्ट बसा,
तीनशे रुपये.
चालेल. पण मग म्हणतात ते करण्यापेक्षा आम्ही मी इथे केलेलं होतं. मग आता इथे आम्ही ना घोड्यावर पहिले बसतो. <laughs> नीट बस रे घोड्यावर, एक बसलाय
हे बघा,
हा आत्ताच
म्हणत.
नाही नाही घोड्यावर बसा.
घोड्यावर बसले दहा दिवसापूर्वी.
हे बघा, इथं असं धरा आणि असं बसा.
हा.
मग तुम्ही व्हिडिओ काढायची ना अशी.
हा
घ्या, हे धरा.
बस रे नीट.
मग नंतर तुम्ही या.
हा हा
जरा घे, एक मिनिट थांबा. बिंदास इथं इथं धरायचं.
अरे तो आत्ता घोड्यावर बसून चुकलेला आहे, चांगला बसेल तो, माझा डाऊट आहे. बस बस बस, मागे सरक थोडीसा थोडासा.
बसा की
बसला
पुढे पुढे बसा. टाका टाका पाय. हा बघा इकडे,
आपला फोटो दे तुझा मोबाईल. बसला का?
एक मिनिट पाय पुढे घेता.
हॅलो नका मी उंटावर होती त्यात असं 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 करायचं, हा नाही करायचं जास्त. ओ मी पकडले, तुम्हाला पकडून बस.
पकडले पकडले.
हा आता आता लेटेस्ट घोड्यावर बसून.
ये छोड़ने के लिए नहीं छोड़ा है, छोड़ने के लिए नहीं पकड़ा है.
हा
अरे बाप.
प्रतीक
मला फक्त मोबाईल आहे ना, व्हिडिओ चालू करून द्या.
बर चालेल.
चालू नका करू, मी चालू करू
ओके. नाही आपण
रायडिंग.
आता दिसतोय का इथे? मला माझा जीव भारी पडलाय, आपण दिसत नाही म्हणे.
इकडे चालू केले, चालू केले.
चालू करा दादा ते बटन दाब.
जाऊ द्या, पाय मारा दादा, पाय मारा की. शाळेत. हा चालू द्या, बेल्ट लूज करा. दादा इकडे बघत राहा. चले, काही घाबरायचं नाही, वडू नका किती. चले,
दादा धरा तुम्ही आता. झालं झालं,
नाही काय करत. इथे बघा, इथे बघा, इकडे बघत राहा ना तुम्ही. व्हिडिओ काढतोय मी तुमचा, एवढं भारी काढतोय व्हिडिओ.
बाय. चलो मस्त राईड झाली आमची. मी थोडीशी घाबरत होती, अजूनही माझा जीव थरथरतोय, पण ठीक आहे, छान मज्जा आली.
नाही का?
भरपूर फोटो काढून दिले.
<laughs> खूप खूप छान मजा आली. पण आबोलीला बघायला खूप छान वाटत होतं. अजून इतकी घाबरत होती की काय बोलू नका.
एवढी घाबरली नव्हती मी, थोडीशी घाबरली.
आता बोलायला थोडीशी म्हणते, मी बघितलं प्रत्यक्ष.
हा हा सोडू.
हम्म, लावा हात पुढे.
प्रेमाने लाव.
वरती वरती, असं असं, हा.
हा, गुड गर्ल. प्रेमाने केलं की तो काही नाही करणार.
हा, इथे बघा आता. ओकेच, भारी. हे बघा. अप
हा एक नीट काढा बरं थोडंसं, जसं जस्ट बघते बघ.
परत.
हिचे काय फोटोग्राफी संपना आजच्या दिवसात.
एक मिनिट हा. अहो, काय रोज रोज बसणार आहे का?
<laughs> मला बसताना बघितलं नाही तिने.
रोज रोज येणार आहे? भारी आला.
काही आम्ही ना ज्या घोड्यावर बसलो होतो ना त्या घोड्याचं नाव होतं शाहीर. प्रत्येक घोड्याचं वेगवेगळं नाव आहे म्हणजे.
वेण्णा लेकच्या इथे.
हा, वेण्णा लेकच्या इथे. मग आम्ही म्हटलं बोटिंग करण्यापेक्षा घोड्यावर बसतो, हॉर्स रायडिंग. प्रतीक आत्ताच बसला होता घोड्यावर, आत्ताच बसला होता घोड्यावर. पण ओ बाप्पा <laughs> किती जवळून गेला तो.
काही नाही करत ग.
हसू नको रे तू.
ए, इकडे इकडे इकडे.
चालला घोडा, चालला चालला. चला चला, मज्जा आली पण दादा, thank you.
Thank you thank you.
चल, सगळं काही सगळं काही झालं पाहिजे पण चहा मिस नाही होणार.
मला चहा खूप आवडतो. चहा मिस नाही होणार. आणि ते पण पाच कप चहा झालाच पाहिजे एका दिवसात.
हे कमी होणार आहे, हे चालणार नाहीये. तीन कपवर यावंच लागेल.
अगं अवघडच झालं लग्न झाल्यावर. लग्नाच्या आधी तर आनंदी आयुष्य होतं माझं.
मग वाटलं पाहिजे ना तुला, वाटलं पाहिजे ना तुला लग्न झालं काही बदल झाले पाहिजे तुझ्या आयुष्यात.
हे चहाचे बदल नको ना, दुसरे बदल चालतील.
नाही, एकटा एकटा नाही प्यायचं असतं.
मग काय, मग पी तू, मला काय प्रॉब्लेम.
मला नको आहे म्हणून म्हणते नाही घ्यायचं. मी नाही तर तू नाही.
हे गलत है.
ये सही आहे. मी माझ्या आयुष्यात पिणार नाही. मग हे एन्जॉय,
मी एकटा एन्जॉय करेन, नो प्रॉब्लेम.
पण तीन वेळाच एन्जॉय, पाच वेळा नाही. चलो गाईज, जेवायला आलेलो आहोत आता आम्ही जेवण करतोय. अरे आपलं जेवण ना दिसत नाही बाण. आम्ही मस्त पनीरची भाजी पोळी खातो. जाऊ दे, मी दाखवून देते. हम्म. भूक लागली.
सो गाईज, आता आम्ही गो कार्टिंगला चाललोय. सो दोन तिकीट काढलेले आहेत आम्ही. सो सेपरेट सेपरेट येणार.
सेपरेट सेपरेट बसणार आहे.
सो आम्ही आता कॉम्पिटिशन लावणार आहे, बघू कोण जिंकतंय.